नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, कृषि तंत्र निकेतन देवगड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज
रविवार दिनांक 27 नोव्हेंबर 2022 रोजी कृषि तंत्र निकेतन वळीवंडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग येथे सकाळी 9:30 ते संध्याकाळी 5 या वेळेत सेंद्रिय शेती हे प्रशिक्षण घेण्यात आले. या प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश असा होता की हानिकारक रासायनिक कीटकनाशकांचा अवाजवी वापर कमी करून सेंद्रिय व नैसर्गिक घटकांचा वापर करून पीक संरक्षण करणे हा. या प्रशिक्षणामध्ये गांडूळ खत निर्मिती, वर्मी वॉशचा वापर, गोकृपामृतम बनवण्याची पद्धत व फायदे, जीवामृत, दशपर्णी अर्क हे सेंद्रिय कीटकनाशक तसेच निमास्त्र, ब्रह्मास्त्र बनवण्याची पद्धत, त्याचप्रमाणे प्रात्यक्षिक स्वरूपात अग्निअस्त्र बनवणे आणि त्याचा वापर या संदर्भात प्राध्यापक श्री विनायक ठाकूर सर यांनी सखोल माहिती दिली. तसेच सेंद्रिय शेती सल्लागार व गोवंश संवर्धक श्री महेश सावंत सरांनी प्रशिक्षणार्थी यांना सेंद्रिय शेतीविषयी सखोल अशी माहिती देऊन मार्गदर्शन केले. अग्निअस्त्राचे प्रात्यक्षिक करताना प्राध्यापक ठाकूर सरांनी अग्निअस्त्र बनवण्याची पद्धत, लागणारे साहित्य, त्याची फवारणी, फायदे याविषयी शेतकऱ्यांना खूप महत्त्वाची माहिती दिली व मार्गदर्शन केले. हे अग्निअस्त्र प्रायोगिक तत्वावर 20 लिटर बनवण्यात आले होते. त्यासाठी 20 लिटर देशी गाईचे गोमूत्र एका मोठ्या पातेल्यात घेऊन हे विस्तवावर ठेवले व त्यात 1 किलो देशी तंबाखू, अर्धा किलो लसूण ठेचा, अर्धा किलो गावरान ओल्या मिरचीचा ठेचा आणि 5 किलो कढीलिंबाचा पाला हे सर्व अर्धा तास त्यात शिजवण्यात आला. हे द्रावण 48 तासानंतर गाळून घेऊन 15 लिटर पाण्यामध्ये अर्धा लिटर हे अग्निअस्त्राचे द्रावण टाकून झाडावर फवारल्यास किंवा कीड लागलेल्या झाडाच्या छिद्रात ओतल्यास चांगल्या प्रकारे फायदा होतो. हे अग्निअस्त्र हुमणी, शूट बोरर, खोडकिडा, फळे पोखरणारी अळी, फांद्या पोखरणारी अळी यांच्यावर फार प्रभावशाली आहे. अशा प्रकारची विविध प्रशिक्षणे कृषि तंत्र निकेतन वळीवंडे येथे एकदिवसीय कार्यशाळा स्वरूपात रविवारी संपूर्ण दिवसभर घेतली जातात. त्यामध्ये गांडूळ खत निर्मिती, सेंद्रिय खते व कीटकनाशके बनवणे, रोपवाटिका व नर्सरी मॅनेजमेंट, नारळ लागवड व व्यवस्थापन, कुक्कुटपालन, शेळीपालन, मोहोर संरक्षण, फळबाग लागवड, मसाले पीक लागवड, कलम बांधणी वगैरे असे शेतीविषयक व शेतीपूरक व्यवसायविषयक विविध प्रशिक्षणे येथे घेतली जातात. जर या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला सहभाग घ्यायचा असल्यास किंवा सहभागी असल्याचे व्यावसायिक प्रमाणपत्र हवे असल्यास या क्रमांकावर संपर्क करा. पुढील रविवारी म्हणजेच दिनांक 18 डिसेंबर 2022 रोजी नारळ लागवड व त्यांचे संपूर्ण व्यवस्थापन या विषयावर प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. तसेच 25 डिसेंबर 2022 रोजी महाराष्ट्रात मसाला पीक लागवड या विषयाचे प्रशिक्षण घेतले जाणार आहे. या व अशा प्रकारच्या प्रशिक्षणांमध्ये सहभाग घेण्यासाठी या क्रमांकावर संपर्क करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती पहा.
कृषि तंत्र निकेतन देवगड या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करण्यासाठी या नंबरवर व्हॉट्सअप करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंक टच करून जॉईन करा, म्हणजे तुम्हाला पुढील अपडेट्स मिळतील. धन्यवाद.
मी सावंत, चिपी येथून आलो आहे. जसं विनायक सर आणि सावंत साहेबांनी मागच्या वेळी जे केलं होतं मार्गदर्शन, ते यावेळी त्यामध्ये बरेच काही इम्प्रूव्हमेंट आणि बरंच काही शिकायला मिळालं आणि नवीन नवीन असंच अजून पुढे शिकायला मिळेल. शेती उत्पादन वगैरे, सेंद्रिय खत कसं बनवायचं, गांडूळ खत कसं तयार करायचं, असं नवीन नवीन अजून काय कार्यक्रम होत राहतील अशी अपेक्षा आहे. आणि जे काही या दिवशी घडलं, व्यवस्थित त्यांनी शिकवलं, ते एकदम उत्तम प्रकारे होतं. आणि
मी जयदत्त पवार कोल्हापूरहून आलो आहे. खरं म्हणजे ऊस पट्ट्यातला मी शेतकरी. ऊसाच्या अतिव रासायनिक खताच्या वापरानं आमच्या जमिनी फार खराब झाल्यात. त्या कुठेतरी सुधारण्यासाठी या सेंद्रिय शेतीची मी कास धरली आहे. त्यासाठी सरांनी, दोन्ही सरांनी मला चांगलं मार्गदर्शन आलं. इथून पुढे मी सेंद्रिय शेतीचा तेच प्रयत्न करेन.
मी रसिका वराडकर मुंबईवरून आले आहे. आज इथे ठाकूर सरांनी आणि सावंत सरांनी चांगलं गायडन्स दिलं आणि तरुण पिढीने पुढे येऊन हे प्रशिक्षण घेतलं तर अधिक फायद्याचं आहे.
मी महेंद्र शांताराम सावंत, डिचोली गोवा येथून आलो आहे आणि हे यूट्यूबवर बघून मला एक उत्साह आणि प्रोत्साहन वाटलं. ठाकूर सरांचं बघितलं यूट्यूब आणि हे सावंत आमच्यात आहेत आणि चांगला कोर्स केला. म्हणजे युवा पिढीला म्हणा, आम्ही आता तरुण नाही आहोत, जरा वयस्कर आहे, त्यामुळं आम्हालाही पण आवड आहे. तरुण पिढीला हे पुढे प्रोत्साहन करण्यासारखा हा कोर्स बरा आहे. धन्यवाद.
मी राजेश गाडी मंचेवरून आलो आहे. ठाकूर सर आणि सावंत सरांनी आम्हाला शेती प्रशिक्षणाबद्दल माहिती दिली, ती खूपच चांगली होती आणि असा त्यांचा आशीर्वाद आमच्या पुढे राहो ही त्यांच्या पुढे या त्यांच्या चरणी प्रार्थना आहे.
नमस्कार, मी हनुमंत घाडी देवगड मंचावरून आलो आहे. आज सेंद्रिय शेती वळिवंड्याला प्रशिक्षण होतं आणि त्या संदर्भात विनायक ठाकूर सरांनी आणि सावंत सरांनी आम्हाला सर्व मार्गदर्शन केलं आहे आणि सेंद्रिय शेती कशी असावी, कशी करावी, फायदे काय त्याचे आणि आपल्या तब्येतीला फायदे काय, त्याच्याबद्दल त्यांनी बरंचसं आम्हाला सांगितलं आणि सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे.
हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. जर तुम्हाला काही शंका असेल शेतीविषयक तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा, आपण त्याची तुमच्या वेळेनुसार उत्तरं देऊ. धन्यवाद.